नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. दिनांक 5/5/2025, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. सोलापूर लाल कांदा मार्केट, आवक 200 गाड्या, किमान दर 200, कमाल दर 1500 रुपये, सरासरी दर 800 ते 900 रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट, आवक 17,900 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1480 रुपये, सरासरी दर 1150 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.